एका लहानशा गावात गणेश नावाचा एक गरीब शेतकरी होता. त्याच्याकडे थोडीशी शेतजमीन होती, ज्यात त्याने कष्ट करून आपल्या कुटुंबाचे धन्यभावी पालनपोषण केले. गणेश आणि त्याची पत्नी सुनीता यांना एक लहानसा मुलगा आर्यन यांच्यासोबत राहत होते. गणेश नेहमीच मेहनतीने काम करायचा, पण वर्षभराच्या कष्टानंतरही त्याला फारसे उत्पादन मिळत नव्हते. एके दिवशी गावात एक धनिक व्यापारी आला. त्याला आर्यनच्या शिक्षणाबद्दल माहिती झाली आणि तो विचार करू लागला की हा चतुर मुलगा शिक्षणामुळे किती पुढे जाऊ शकतो. गणेशला काळजी होती. त्याला खूप इच्छा होती की आपल्या मुलाला चांगले शिक्षण मिळावे, पण त्याला पैशाची कमी होत होती. व्यापाऱ्याने गणेशच्या कष्टाची कदर केली आणि एक प्रस्ताव दिला. मी तुमच्या मुलाला शाळेत शिक्षणासाठी आर्थिक मदत करू शकतो, पण तुम्हाला एक वचन द्यावे लागेल. तुमच्या मुलाला शिक्षण घेतल्यानंतर समाजाच्या सेवेत काम करायचे आहे. गणेशने आनंदाने त्या प्रस्तावाला मान्यता दिली. आर्यनने शाळेत शिक्षण घेतले आणि सगळ्यांना आपल्या बुद्धिमत्तेने धक्का दिला. तो आपल्या समाजासाठी काम करायला सुरुवात केली आणि त्याने गावातील मुलांना शिक्षण दिले. कालांतराने आर्यन मोठा झाला आणि त्याने शिक्षणाच्या माध्यमातून अनेकांच्या जीवनात बदल घडवले. गणेश आणि सुनीता त्यांच्या मुलाच्या यशामुळे आनंदित झाले. त्यांच्या यशाचा परिणाम म्हणून आर्यनने समाजाला एक नवा मार्ग दाखवला. कथेतील बोध: प्रेम आणि कष्टाच्या आधारावर कोणतीही अडचण पार केली जाऊ शकते. शिक्षण आणि संधी मिळाल्यास व्यक्ती आपल्या समाजात मोठा बदल घडवू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.